मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे AgroIndia YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण हरभरा पाणी व्यवस्थापन याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत की नेमकं हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींचा वापर करून आपण हरभऱ्यामध्ये पाणी व्यवस्थापनाचा योग्य वापर करून उत्पादन हे अधिक घेऊ शकतो, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे की हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन आपण कधी करावे. मित्रांनो, जेव्हा आपला हरभरा हा 40 ते 45 दिवसाचा परिपूर्ण होतो आणि आपल्या हरभऱ्यामध्ये एकट दुक्कट आपल्याला फुलांची संख्या पाहायला मिळते, अशा कंडिशनमध्ये आपण हरभऱ्याला पाणी व्यवस्थापनाचा विचार करायला पाहिजे. आणि मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की पाणी व्यवस्थापन आपण कशा प्रकारे करावं. त्यामध्ये मित्रांनो, भरपूरसे शेतकरी त्यांच्या शेताला लागून नहर किंवा कॅनल असतं, त्याच्या पाणी वापरून पट पाण्याचा वापर करतात. पट पाणी साधारणतः हरभऱ्याला देणं हे शेतकऱ्यांनी टाळावं. पट पाण्याचे आपल्याला भरपूरसे नुकसान पाहायला मिळतात. मित्रांनो, जेव्हा आपण हरभऱ्याला पट पाणी देत असतो त्याच्यामुळे काय होते, जे काही आपण कॅनलचं पाणी देत असतो त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते आणि पट पाणीमुळे हरभऱ्याला पाहिजे त्या प्रमाणापेक्षा जास्त पाणी भेटलं जातं. त्याच्यामुळे बहुतांशदा आपला हरभरा हा मर रोगाचा अभावी पडतो आणि आपल्याला उत्पन्नात म्हणजे कमी होते. मित्रांनो, तर हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करावं. मित्रांनो, जर तुम्हाला हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करायचं असेलच तर आपण स्प्रिंकलर म्हणजेच तुषार सिंचन याचा वापर करू शकता. याचा वापर करत असताना मित्रांनो, ज्या लाईनीमध्ये आपण तुषार सिंचनाचा वापर केला साधारणतः 2 ते 3 तास, हार्डली 4 तास या कालावधीपर्यंतच त्यांना पाण्याचा वर्षाव तिकडे द्यावा. अतिरिक्त पाणी हरभऱ्यासाठी हानिकारक ठरला जातो. म्हणून जेव्हा केव्हा आपण पाणी व्यवस्थापनाचा विचार केला तर मित्रांनो, आपण तुषार सिंचन म्हणजे स्प्रिंकलर याचा वापर आपण आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटवर करावा. याच्यामुळे काय होते, तुमच्या पीक हा चांगल्या प्रकारे जोमदार वाढ होते आणि फुटव्यांची संख्या चांगल्या प्रकारे प्राप्त होते आणि सामोर जाऊन आपल्याला याचं उत्पन्नही चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा आपण पाणी व्यवस्थापन करणार असाल तर आपण पट पाण्याने पाणी व्यवस्थापन करू नये आणि आपण स्प्रिंकलर याच पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करावं. पण भरपूरशा शेतकऱ्यांकडे आधुनिक तंत्रज्ञानानुसार स्प्रिंकलर अवेलेबल नसतातच, तर त्याच्यामुळे ते पटपाण्याचा यामध्ये उपयोग करतात. मित्रांनो, जर आपल्याकडे सुविधा नसेलच ना आपल्याला पटपाणी द्यायचं आहे तर पाणी व्यवस्थापन करताना पाणी जमिनीत साचून राहता कामा नये या एका गोष्टीची तुम्ही निश्चितच काळजी घेतली गेली पाहिजे. जेणेकरून काय होईल, जर पाणी हरभऱ्याच्या प्लॉटवर साचून राहिला तर त्याच्यामुळे आपला हरभरा 100% मर त्याची होणार म्हणजे होणारच. म्हणून या गोष्टीची काळजी करा आणि तुम्ही या दोनपैकी कोणत्याही एका पद्धतीचा वापर करून हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करू शकता. तरी मित्रांनो, माझ्या मते तरी तुम्ही स्प्रिंकलरचाच वापर करावा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून त्यांनासुद्धा हरभरा पाणी व्यवस्थापनाबद्दल थोडक्यात माहिती भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि इतरत्र शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.